नमस्कार, मी पुण्याहून माधुरी हनुमंत लोखंडे. एका गावच्या ठिकाणी एका मुलीचं लग्न होतं. त्या मुलीचं लग्न झाल्यावर तिच्या आयुष्यात होणारे बदल आणि तिच्या आयुष्यामध्ये शिक्षणाबद्दलची आवड, त्याचं नेमकं काय होतं त्याबद्दल मी आज व्हिडिओ काढला आहे. हा ॲक्टिंगचा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा, तुम्हाला आवडेल. धन्यवाद. कमळे, ए कमळे, कुठं उलटली? येते का घरला? नुसतं दिवसभर उंडरायचं. कमळे येते का? का येऊ तिकडं? काय बाई, एवढं समजूनशी भांडण करून मी साळत घातली पुरीला. पुरीला कळतच नाही. कुठं होती ग तू? कुठं उलटली होती? तर गपचूप आवरून घे, वकूत झालाय. काय म्हणली? हा, पाय मोडून ठेवील परत जर मी ऐकलं ना की साळत जात नाही ते. तिसरीत होते म्या, माझ्या बानं शाळेतनं काढली आणि या दारुड्यासोबत चढवली बोल्याव. काय तेव्हा कोण विचारणार नव्हतं. मला जर विचारलं असतं ना काय करते बाया, शाळा शिकते का लगीन, तर मी तेव्हाच सांगितलं असतं शाळेत जाणार. मी बी मोठी अफसर झाले असते बघ. पण कसलं काय, तुझ्यासाठी एवढं मी करते तरी तुला काय नाही त्याचं. बर ठीक आहे, तुझ्या बानं तुझ्यासाठी एक पोरगा बघून ठेवलेला आहे, करून देते तुझं लग्न. तू बी बस बडवीत भाकऱ्या माझ्यासारख्या, मग तुला समजत की आय काय म्हणत होती ते. काय हो मामांजी सारखं सारखं? हा आले. लगीन झाल्यावर असं असतं सारखं हे कर ते कर हे कर ते कर, जरा सुद्धा आराम नसतो बघ. तुला आता आहे ना पटायचं नाही, वकूत आल्यावर कळल तुला. आले काय म्हातारे जरा म्हणून थांबत नाही. हे बघ, शाळा शिकशील तुझंच भलं होईल. शिकून मोठी अफसर झाली तर माझ्यासारखं करावं नाही लागणार बाई. ऐक जरा, तुझ्यासाठी बोलते आम्ही. काय बाई म्हातारं हे बघ, वकूत झालाय. हाय ते घरात हाय ते खा आणि जा शाळेला. आले आले मामाजी.